नमस्कार मित्रांनो, मार्चपासून आयपीएल दोन हजार चोवीसची सुरुवात होणार आहे. आयपीयलचा पहिला सामना रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स या दोन्ही टीमामध्ये होणार आहे. विराट कोहली विरुद्ध महेंद्रसिंग धोनी असा आयपीएलचा सामना पहिला रंगणार आहे. तर या मॅचमध्ये कोणाची टीम स्ट्रॉंग आहे, कोणती टीम ही मॅच जिंकेल, हा सामना कोठे खेळवला, कोणत्या मैदानावरती खेळवला जाणार आहे, तेथील मैदान कसे आहे, त्या मैदानानुसार कोणती टीम स्ट्रॉंग आहे हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. मित्रांनो, हा सामना एम ए चिदंबरम स्टेडियम चेन्नई या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. चेन्नईची मॅच ही होम मॅच असेल. चेन्नई होम ग्राउंडवरती बरेच सामने जिंकते. तर मित्रांनो, तेथील खेळपट्टी बॉलिंग फ्रेंडली आहे, बॉलिंगला अनुकूल आहे. त्या मैदानावरती स्पिनर्सला मदत मिळते. इतर मैदानासारखे ते मैदान नाही. इतर इतर मैदानावरती कॅप्टन टॉस जिंकून पहिली फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतात, परंतु ते मैदान तसे नाही. त्या मैदानावरती कॅप्टन टॉस जिंकून पहिली बॅटिंग करण्याचा निर्णय घेतात. तेथे पहिली बॅटिंग करणारी टीम जास्तीत जास्त सामने जिंकले आहे. तर मित्रांनो, आपण पाहूया सर्वात आधी कोणत्या टीमकडे स्ट्रॉंग स्पिनर्स आहेत. मित्रांनो, चेन्नई किंग्सकडे महेश तीक्षणा, मिचेल सँटनर, समीर रिझवी, रवींद्र जडेजा, मोईन अली यासारखे स्पिनर्स आहेत. प्रशांत सोलंकी यासारखे चेन्नई स्पि स्पिनर्स चेन्नई सुपर किंग्सच्या ताफ्यात आहेत. तर त्यातील कोणकोणते स्पिनर्स प्लेइंग इलेव्हनमध्ये खेळतील? रवींद्र जडेजा, महेश तीक्षणा आणि रचिन रवींद्रा हे तिघे स्पिनर्स चेन्नई सुपर किंग्सकडून खेळताना आपल्याला दिसतील प्लेइंग इलेव्हन. तर मित्रांनो, आता आपण पाहूया आर सी बीकडे कोणकोणते स्पिनर्स आहेत. R C B R C बीकडे Glenn Maxwell, करण शर्मा आणि स्वप्नील सिंग हे स्पिनर आहेत. ग्लेन मॅक्सवेल तर आर सी बीकडे एवढे क्वालिटी स्पिनर्स नाहीत. चेन्नईच्या मुकाबले आर सी बीकडे एवढे चांगले स्पिनर्स नाही. तर स्पिनर्सकडून चेन्नईची टीम स्ट्रॉंग आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया बॅटिंग कोणत्या टीमची स्ट्रॉंग आहे. आर सी बीकडून फाफ डुप्लेसिस, रजत पाटीदार, विराट कोहली, दिनेश कार्तिक हे सर्व बॅट्समन आपल्याला खेळताना आपल्याला दिसतील. तर चेन्नई सुपर किंग्सकडून ऋतुराज गायकवाड, डिव्हॉन कॉन्वे इंजर्ड झाला आहे, रचिन रवींद्रा, अजिंक्य रहाणे, शिवम दुबे, समीर रिझवी, एम एस धोनी अशी चेन्नई सुपर किंग्सची बॅटिंग लाईनअप असणार आहे. ओपनर्स आर सी बीकडून फाफ डुप्लेसिस आणि विराट कोहली आर सी बीकडून ओपन करतील. तर चेन्नई सुपर किंग्सकडून ऋतुराज गायकवाड आणि रचिन रवींद्रा हे ओपनर असतील. तर ओपनरच्या तुलनेत R C B team favourite होणार आहे. विराट कोहली आणि फाफ डुप्लेसिस सिनियर ओपनर्स आहेत, तर ऋतुराज गायकवाड आणि रचिन रवींद्र हे यंग ओपनर आहेत. वन डाऊन आर सी बीकडून रजत पाटीदार असणार आहे, तर चेन्नई सुपर किंग्सकडून अजिंक्य रहाणे असणार आहे. येथे थोडी अजिंक्य रहाणेला अनुभव आहे. तर मित्रांनो, मिडल ऑर्डर मिडल ऑर्डर कोणत्या टीमचे स्ट्रॉंग असणार आहे? आर सी बीकडून middle order Cameron Green, Gill, Glenn Maxwell, Dinesh Karthik असे, महिपाल लोमरोर असे आर सी बीची मिडल ऑर्डर असणार आहे. तर चेन्नई सुपर किंगकडून शिवम दुबे, Daryl Mitchell, Ravindra Jadeja, M S Dhoni super किंग्सकडून middle middle order असणार आहे. तर मिडल ऑर्डर थोडे चेन्नई सुपर किंग्सचे मजबूत असणार आहे. तर मित्रांनो, बॉलर्स, फास्ट बॉलर्स कोणत्या टीमकडे चांगले आहेत? मतीशा पथिराना आयपीयलचा पहिला सामना खेळू शकणार नाही. तुषार देशपांडे, शार्दुल ठाकूर, दीपक चहर हे चेन्नई सुपर किंग्सचे फास्ट बॉलर्स आहेत. मुस्तफिजुर रहमान. तर बेंगलोरकडून मोहम्मद आर सी बीकडून मोहम्मद सिराज, रीस टोपली, आकाशदीप सिंग, व्यास विजयकुमार, अल्जारी जोसेफ, यश दयाल, लॉकी फर्ग्युसन असे सीम बॉलर्स, फास्ट बॉलर्स असणार आहेत. तर मित्रांनो, फास्ट बॉलरच्या तुलनेत दोन्ही टीमा सेम आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, आयपीयलचा पहिला सामना कोणती टीम जिंकेल आणि चांगली सुरुवात करेल? मित्रांनो, चेन्नईच्या होम ग्राउंड होम ग्राउंडवर मॅच असल्यामुळे चेन्नई थोडी फेवरेट असणार आहे. तर आपल्याला काय वाटते, कोणती टीम ही मॅच जिंकेल, हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि आपण कोणत्या टीमला सपोर्ट करता हे देखील सांगा. मित्रांनो, अजूनपर्यंत आपण आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, हिंदीमध्ये क्रिकेटबद्दल माहिती देणारे भरपूर चॅनल आहे चॅनल आहेत, पण मी सर्च केले यूट्यूबवर, मराठीतून कोणताही चॅनल ड्रीम इलेव्हनबद्दल, क्रिकेटबद्दल माहिती देणार नाही. त्यामुळे मी हा चॅनल सुरू केला आहे. तरी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या मराठी बांधवाला सपोर्ट करा. मित्रांनो, ह्या चॅनलवर आपण ड्रीम इलेव्हन क्रिकेटबद्दल सर्व माहिती देत असतो, तर आपण चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या मराठी बांधवाला सपोर्ट करा. आणि मित्रांनो, आम्ही ड्रीम इलेव्हनची फायनल टीम आता आयपीएल सुरू होणार आहे, त्याबद्दल सर्व माहिती देत असतो. तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे, तर आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा कोण पहिली मॅच जिंकेल. धन्यवाद.